श्री स्वामी समर्थांच्या कृपेने घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही खास उपाय खाली दिले आहेत. हे उपाय श्रद्धेने व नियमित केल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक समृद्धी घरामध्ये येते. श्री स्वामी समर्थ भक्तांना सुखी ठेवा. 1. श्री स्वामी समर्थांची उपासना. घरातील पवित्र ठिकाणी श्री स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो ठेवा. दररोज त्यांच्या फोटोसमोर उदबत्ती, दीप लावा आणि नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. गुरुवार किंवा शनिवारच्या दिवशी विशेष पूजा करून त्यांच्या कृपेसाठी प्रार्थना करा. 2. स्वच्छता आणि पवित्रता. घर नेहमी स्वच्छ ठेवा. विशेषतः देवघर आणि घराचा मुख्य दरवाजा नेहमी पवित्र असावा. घरात कोप्यात कचरा, तुटलेल्या वस्तू किंवा वापरात नसलेल्या वस्तू ठेवू नका. 3. श्री स्वामी समर्थांचे मंत्र जप. दररोज 108 वेळा श्री स्वामी समर्थांचा जप करा. श्री स्वामी समर्थाय नमः. हा जप घरातील वातावरण शुद्ध करतो आणि आर्थिक समस्यांवर उपायकारक ठरतो. 4. कोळशाचा उपाय. स्वामी समर्थ मंदिरातून कोळसा आणा. तो घराच्या मुख्य दरवाजाजवळ ठेवा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. 5. श्री स्वामी समर्थ यंत्र. श्री स्वामी समर्थ यंत्र मंदिरातून आणून घरात ठेवा. त्या यंत्राची दर गुरुवारी पूजा करा. 6. लक्ष्मी प्राप्तीसाठी खास उपाय. श्री स्वामी समर्थांचा फोटो समोर ठेवून संध्याकाळी कापूर जाळा. कापूर जाळताना नामस्मरण करा. दाराच्या उजव्या बाजूला स्वस्तिक चिन्ह काढा आणि त्यावर हळदी कुंकवाचे ठिपके द्या. 7. नारळ आणि अक्षता ठेवणे. श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर नारळ आणि अक्षता ठेवा. त्यानंतर ती अक्षता आपल्या पर्समध्ये ठेवा. यामुळे पैशांची चंचलता थांबते आणि पैसे घरात टिकून राहतात. 8. श्री स्वामी समर्थ दत्त यज्ञ. घरात एकदा श्री स्वामी समर्थ दत्त यज्ञ किंवा हवन आयोजित करा. यामुळे घरात स्थिर लक्ष्मी राहते. 9. दानधर्म. प्रत्येक गुरुवारी गरजूंना अन्नदान किंवा वस्त्रदान करा. श्री स्वामी समर्थ मंदिरात तूप किंवा तेलाचा दीप अर्पण करा. 10. पाणी तांब्याच्या भांड्यात ठेवा. तांब्याच्या भांड्यात पाणी भरून श्री स्वामी समर्थांसमोर ठेवा आणि सकाळी ते पाणी झाडांना अर्पण करा. 11. lakshmi pujan. दर शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा. स्वामी समर्थांना प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मी माता आणि त्यांचा एकत्रित जप करा. श्री लक्ष्मी कुबेराय नमः आणि श्री स्वामी समर्थाय नमः.
12. अन्न शुद्धी. स्वामी समर्थांच्या चरणी अन्न अर्पण करून संपूर्ण कुटुंबासाठी ते प्रसाद म्हणून वापरा. अन्नावर स्वामी समर्थाय नमः म्हणत प्रार्थना करा. या उपायांमधून सातत्य, श्रद्धा आणि नियमितता ठेवल्यास घरात श्री लक्ष्मी कायम राहील आणि आर्थिक समृद्धी येईल. हे उपाय कार्य लागला की घरातील सर्वांचे मन प्रसन्न होईल. ह्यापैकी कोणताही एक उपाय करा, घरातील कोणत्याही सदस्याने केला तरी चालेल. श्री स्वामी समर्थ सर्व भक्तांना सुखी ठेवतील.